विद्यार्थ्यांसाठी सोमेश्वराच्या चरणी प्रार्थना. एक नव्हे, दोन नव्हे, 50 विद्यार्थ्यांचा हा सत्कार सोहळा संपन्न होतोय. मान्यवरांना विनंती आहे, अजिंक्य सावंत, संतोषजी शेंडकर, सन्माननीय संदीपजी शिंगटे. यांच्या समेत आलेले सर्व
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, त्याला मी सोमेश्वर पॅटर्न नाव दिलं. ते पॅटर्न नाव ह्या गोष्टीसाठी दिलं की हे यश मिळवणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागं कुणाचा ना कुणाचा सपोर्ट होता. सपोर्ट करणारे, त्यांना हात देणारे, मदत करणारे खूप सारे हात होते, त्यामुळे हे शक्य झालं होतं. हे फक्त एकट्याचं काम नव्हतं किंवा एकटा विवेकानंद अभ्यासिका इथं काम करत नव्हती. खूप सारे लोक होते ह्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करत होते, मैदानासाठी प्रशिक्षण देत होते. इतर भरपूर गोष्टीतून या स्पर्धा परीक्षेच्या मुला सुमित्रा माणिक गायकवाड 2022च्या MPSC परीक्षेतून PSI पदी त्यांची निवड झाली. तिचे मिस्टरी सोबत आहेत राहुल चौगुले. त्या दोघांच्या सगळ्या परिवाराच्या समवेत पूजेचा सत्कार होतोय. राठोड साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. त्यानंतर पुढील सत्कारासाठी मी माननीय गोपने साहेब यांना विनंती करतो की आपण पुढील आदेशच्या घरातील आले असतील त्यांनी सत्कार घ्यावा. SRPतले बरेचसे विद्यार्थी
विविध भागातून या ठिकाणी येऊन त्यांनी यश प्राप्त केले असे सर्व सत्कार मूर्ती, त्यांचे आई वडील, त्यांचे भाऊ बहीण या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज ही जी अभ्यासिका आहे, ज्यांच्या सावंत साहेबांनी ही जी अभ्यासिका चालू केलेली आहे, ती खरोखरच तिचं जे झाड त्यांनी जे बीज लावलेलं आहे त्या बीजाचं झाड तयार होऊन त्याला फळं आज तुमच्या स्वरूपात प्राप्त झाली. तर मी पहिल्यांदा गणेश सावंत साहेबांचा सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. 2 दिवसापासून यादव साहेब असतील, सावंत साहेब असतील, मला माझ्या मागे ते हात धरून लागले होते. ॲक्च्युली आज मला हायकोर्टला सुद्धा जायचं होतं, पण मी त्यासाठी ती डेट सोमवारी पोस्टपोन करून घेतली, जेणेकरून आज या ठिकाणी या मुलांना मला भेटता यावं. ॲक्च्युली आमच्या आयुष्यात सुद्धा हा क्षण येऊन गेलेला असतो, त्यामुळे या क्षणाचं महत्त्व आम्हाला माहीत असतं की काय त्याचं महत्त्व आहे. आणि समोर येऊन जो सत्कार आपण जो स्वीकारतो त्याचं चीज जे असतं की मागच्या 3-4 वर्षात या मुलांनी जी मेहनत घेतलेली असते, या मेहनतीचं फळ या ठिकाणी जे त्यांना जो सत्कार भेटणार असतो त्या स्वरूपात त्यांना भेटत असतं आणि तोच आनंद त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. तर या सर्व मुलांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आज या ठिकाणी जवळपास अभ्यासिकाची स्ट्रेंथ किती आहे सावंत साहेब?
150च्या आसपास आहे. 150 मधून ही आज की 38, किती 38 मुलं पोलिसांमध्ये टोटल 50 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. इतर 100 मुलं अभ्यास करत आहेत. त्यांच्यासाठी हा मोटिवेशनल कार्यक्रम या ठिकाणी हा असतो की ज्या
त्यावरील उपस्थित सर्वच खूप दिग्गज व्यक्ती आहेत. काही जण आज काही कारणास्तव येऊ शकले नाहीत कार्यक्रमाला. खूप कमी शॉर्ट नोटीसमध्ये हा कार्यक्रम नियोजित करण्यात आला. त्याचं कारण असं होतं की
थांबा सर्वांनी.